हॅलो, हाय, स्वागत करते आजच्या व्हिडिओमध्ये. बरेच दिवस काय मोठे व्हिडिओ असे टाकत नाही आहे, शॉर्टच टाकते बरेचसे, कारण की इकडे ना पाऊस आता पडतो आहे बराचसा आणि आमच्यावरती घराला आहे पत्रा. तर पत्र्यावरती पाऊस पडला की आपण काय बोलतो हे अजिबात ऐकू येत नाही, सगळा पावसाचाच आवाज येत असतो. तर त्यामुळे मग शूट असं काय करत नाही. आता थोडासा पाऊस थांबला आहे, तर म्हटलं मोठा ब्लॉग टाकावा, कारण की बरेच दिवस टाकलेला नाही आहे, तर त्यासाठी. आणि तुम्हाला माहितीच आहे आता सध्या आपला स्लॅक सीझन चालू आहे, तर थोडं काम पण तसं कमीच आहे. तर मी बरेच दिवस झाले रद्दी मिळाली होती, तर मग पेपर बॅगचं काम करत होते. अजून शिवायचे आहेत, पण फोल्ड वगैरे करायचं काम माझं चालू होतं. जसा वेळ मिळेल तसा करते. सकाळी कामावरून आले, अथांगला सुरू झाले, कामावरून जाऊन आले की मग घरातलंसुद्धा असतं, नंतर अथांगला आणायला जायचं असतं, दुपार पूर्ण त्याच्यातच संपते. त्यानंतर मग मी आल्याच्यानंतर मग थोडासा आराम करते, कारण की दमायला होतं. अथांगसुद्धा आत्ता झोपलेला आहे. तर चलो, एक ब्लाऊज शिवलेला आहे तो तुम्हाला दाखवते. तर हा एक मी ब्लाऊज आज स्टिच केलेला आहे आणि हा ब्लाऊज जो आहे हे कस्टमर माझ्याकडे आज पहिल्यांदाच आलं आहे, म्हणजे 2 दिवसापूर्वी हा ब्लाऊज त्यांनी टाकलेला आहे माझ्याकडे. कटोरीच आहे, बघू शकता. स्लीव्ज बऱ्यापैकी लाँग आहेत, मागचा नेकसुद्धा डीप आहे, पुढचासुद्धा. तर असा हा ब्लाऊज आहे आणि हा ब्लाऊज मी खूप मन लावून असा शिवलेला आहे, कारण माझ्याकडे वेळसुद्धा बराच होता आणि त्यामुळे आणि कस्टमर पहिलाच असल्याच्यामुळं आपल्याकडून ते काम चांगलं झालं पाहिजे, जेणेकरून हे कस्टमर आपल्याकडेच राहील. आणि आपल्याला गरज असते कस्टमरची, कस्टमर आपल्यासाठी देव असतात. ते जर आपल्याकडे आले तर आपलं शेड्यूल जे आहे ते व्यवस्थित चालू राहणार आहे. तर त्यामुळे हा ब्लाऊज मी एकदम व्यवस्थित शिवला. आता उद्या कस्टमरना मी बोलवेन, ते इथेच वेअर करून बघणार आहेत आणि जर त्यांना काय कमी जास्त फिटिंग वगैरे हवं असेल तर ते म्हणाले इथेच करून घेईन. आणि त्याबरोबर त्यांच्या साड्यासुद्धा आहेत 6, तर त्या मी 2 दिवस पूर्ण फॉल करून घेतल्या आधीच आणि त्यानंतर मग हे ब्लाऊज मी हातात घेतलं, तर ते सुद्धा आता फायनल झालेलं आहे. तर असं मी आजच्या दिवसात हे माझं वर्क होतं ते एवढं होतं. आणखीन बरंचसं काय काय आहे, छोटं छोटं काम बाकी आहे, कारण आत्ता काम करणं खूप गरजेचं आहे, कारण की आपल्याला सवय नाही बसून राहायची आणि मग अचानक असं झालं तर मग विचार पडतात काय करायचं कसं करायचं. तर त्याच्यासाठी आता जे कस्टमर काही येईल ते थोडंसं जरी कमी पैसे दिले नाही थोडेसे तरी तर पण ते मी घेत असते, कारण की आताचं हे जेव्हा सीझन असतो तेव्हा व्यवस्थित शिलाई मिळते, पण स्लॅक सीझनला व्यवस्थित शिलाई मिळत नाही, कारण तेव्हा आपल्याला कस्टमर मिळणं गरजेचं असतं. त्याच्यामुळे थोडेसे 2 पैसे कमी मिळाले तरी चालतील, पण आपलं जे रुटीन आहे ते चालू राहिलं पाहिजे. तर त्यासाठी मी प्रयत्न करत असते.
तर ठीक आहे, बघूयात, हे सुद्धा दिवस जातील, नवीन दिवस येतील, चांगले दिवस येतील, वाईट दिवस जातील, असं बरंच बरंच काय काय. तर चला ठीक आहे, मस्तपैकी दुपारनंतरचं फ्रेश वगैरे झालेली आहे मी आता. आणि आता छान असा चहा बनवते, घेते आणि नंतर आता उठतोय काय बघायचं, मग तो काय खाईल वगैरे ते बघते आणि त्यानंतर मग रात्रीचं जेवण वगैरे. सो ठीक आहे, बघूया पुढे काय काय घडतंय ते. हाय, तर अथांग झोपेतून उठलेला आहे आणि इथे हा ओट्यावर बसला आहे. अथांग दाखव, असं मस्तपैकी फडकं अंतरलं नाही आणि ओट्यावरती इथे बसलाय, कारण त्याला उठल्याबरोबर मॅगी खायची इच्छा झालेली आणि नशिबाने घरात मॅगी थोडीशी होती. एक मोठं पॅकेट आणलेलं 15वालं, तर त्यातली अर्धी मी त्याला परवा दिली आणि अर्धं थोडंसं ठेवलं होतं शिल्लक, तर ते इथे आहे. तर इथे मी त्याला शिजवते. मॅगी बनेस्तवर आता इथं बसलेला आहे. आज त्यांचा मूड पण छान आहे, झोपून उठल्यावरती काय रडलेला वगैरे नाही. तसे म्हणजे छान छान बाळ आहे ना पिल्लू तू, है ना? <laughs> तू गुड बॉय आहे. अगं बाई अगं, माझं वासरू छान आहे. तर त्याची मॅगी शिजली की मग तो खाऊन घेईल, स्वतःच्या हाताने तो खातो, त्याचं काही टेन्शन नसतं. तर आपण आता थोडंसं आपलं काम आहे ते करून घेऊयात.
करते.
तर हा आहे आपला भीडाचा तवा. मागच्या एका शॉर्ट व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं की मी हा घावणे करण्यासाठी स्पेशली घेतलेला आहे.
आई,
मला घावणे खूप आवडतात. हा तवा आहे बाबू. तर ओ
आई, हा कांदा त्याच्यात टाकते.
नाही नाही, त्याच्यात नाही टाकत. तर त्याच्यासाठी मी हा घेतलेला, म्हणजे हा मी गणपतीपुळ्याच्या यात्रेला घेतलेला. 5-6 महिने झाले आणून, पण ह्या तव्याकडे काय मी लक्ष दिलेलं नव्हतं. मध्यंतरी मला काम भरपूर होतं, त्याच्यामुळे ते मागे मागे राहिलं आणि आता लक्षात नाही ते. तर परवा मला दिसलं असं, तर म्हटलं करून टाकू इथे. आणि हा कसं भिडं वळसवायचं ते काय मला माहिती नव्हतं. आईंना म्हटलं होतं घरी पाठवून देतं, तर त्या म्हणाल्या होत्या दे, पण पाठवायचं सुद्धा माझ्या लक्षात नाही. यूट्यूबला व्हिडिओ बघितला हे कसं वळसवतात ते, तर त्यात ही मला प्रोसिजर समजली की ह्याच्यामध्ये कांदा घालायचा. हे आधी पहिलं स्वच्छ मी धुवून घेतलं, घासून घेतलं, जे खरखरीतपणा किंवा ह्याला पावडर म्हणजे जे बनवतात तेव्हा जी कच वगैरे असते ती व्यवस्थित हे मी सगळं घासून घेतला आणि छान असा गरम तापवला आणि नंतर त्याला सगळ्या बाजूने तेल लावून घेतलं. आणि आजचा 6वा दिवस आहे सलग ही मी प्रोसेस करते. तर पहिलं ह्याला तेल लावून घ्यायचं आणि नंतर हा जो कांदा आहे ना तो एक इतका काळा होईपर्यंत मी ह्याला भाजला. तर मी असंच करते, आज भाजते ह्याला कांदा आणि दुसऱ्या दिवशीपर्यंत हे तसंच ठेवून देते. परत दुसऱ्या दिवशी काढते, हे व्यवस्थित वॉश करते, हा कांदा असतो जो फेकून देते, परत वॉश करते, परत व्यवस्थित तापवते आणि परत तेल लावून घेते आणि परत असा हा कांदा भाजून घेते आणि दुसऱ्या दिवशीपर्यंत तसंच ठेवून देते. तर तसं हे मी केलेलं आहे. आज हा लास्ट डे आहे, तर म्हटलं आज मोठा व्हिडिओसुद्धा करूया, त्याच्यामध्ये हे सगळं सविस्तर डिटेल्समध्ये सांगता येतं. तर असं मी हे करते, कारण की घावण्यासाठी हे बरं पडतं.
तसा निर्लेपचा तवा माझ्याकडे आहे ज्याच्यावरती मी डोसे करत असते, पण त्याच्यावरती जर घावणे केले ना तर मग ते तेलकटपणा त्याला राहतो आणि मग त्याच्यावरती डोसे व्यवस्थित येत नाहीत, किंवा जर एखाद्या वेळेस खरडवायला लागलं तर मग त्याचं ते कोटिंग असतं ते लगेच निघून जातं. त्याच्यामुळे मग तो तवा असतो तो खराब होतो वरच्यावर. तर म्हणूनसाठी मी ही कावीळ म्हणतात ह्याला आमच्याकडे, भीडाचा तवा हा जो घेतलेला आहे. बघूया आता किती छान घावणे होतात ते, मला काही त्यातला एक्सपिरियन्स नाही, पण खायची हौस भरपूर आहे. तर बघूया आता आमची हौस पूर्ण होते.
मला कांदा नाही आवडत.
<laughs> माझं बाबा. तर जे काय मी करेन तर ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करेनच. आज पुन्हा मी हा तवा व्यवस्थित घासून घेणार आहे आणि आज लास्ट ह्याच्यावरती मी कांदा हे करून तसाच ठेवणार आहे. उद्या व्यवस्थित वॉश करेन आणि नंतर मग त्याच्यावर ते एक साधासा घावणा घालून बघेन, ते सुद्धा मी शेअर करेन. झालं व्यवस्थित तर ठीक आहे, पण व्हायलाच पाहिजे, माझी इतकी मेहनत आहे त्याच्यामध्ये. तर चलो.
कसली घावना?
घावना, घावना डोसा असतो तो, तसला वाला घावना तुला माहिती आहे?
हा.
तर बोले बोलेपर्यंत आमच्या अथांगची सुद्धा मॅगी मस्त अशी शिजलेली आहे, तयार झालेली आहे. दिसते दिसते? ओके. तर आता अथांग आहे तो मॅगी खातोय. तर इथे भिडं मी स्वच्छ घासून गॅसवरती ठेवलेलं आहे आणि आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं तेल टाकून घेते, असं गोलाकार सगळीकडे व्यवस्थित लावून घेते. आणि मग त्याच्यामध्ये हा जो कांदा चिरून ठेवला आहे तो चांगला काळा होईस्तवर मी लो फ्लेमवरती भाजून घेईन. तर इथे मस्त असा हा भाजत ठेवलेला आहे. तर ही याची आजची असेल शेवटची प्रोसिजर. तर हा आजचा व्हिडिओ आहे ना मी एवढाच म्हणजे इथेच एंड करते, कारण की जास्त मोठा झाल्यानंतर नेटवर्कचे पण इश्यू असतात आणि त्याच्यामुळे तो मग अपलोड होत नाही लवकर, व्हिडिओ वेळ लागतो खूप. तर त्यासाठी तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगाच. प्लस व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. बाय.